अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता 6 तारखेला अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन करायची पद्धत आहे, कारण 11 दिवसाचा गणपती, 10 दिवसाचा गणपती हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना कशी करावी, पूजा कशी करावी आणि जो काही उपवास आहे तो कसा करावा, तो कधी करावा, त्या संदर्भातली माहिती आहे. कृपया व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी चतुर्दशी कधी लागते आहे ते आपण बघूया. तर बघा, चतुर्दशी ही 6 सप्टेंबरला पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी लागणार आहे आणि 7 सप्टेंबरला रात्री 1 वाजून 41 मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण 6 तारखेचा संपूर्ण दिवस पहाटेपासून ते <coughs> संपूर्ण दिवस आणि रात्री म्हणजे जसं 7 तारीख सुरू होते तर 1 वाजून 41 मिनिटांपर्यंत चतुर्दशी असणार आहे आणि पौर्णिमा ही मध्यरात्री 7 तारखेला मध्यरात्री 1 वाजून 42 मिनिटांनी सुरू होणार आहे. थोडक्यात काय, अनंत चतुर्दशी व्रत हे आपल्याला 6 तारखेला करायचं आहे आणि त्याच्याबरोबर जे काही गणपती विसर्जन आहे तर हेही आपल्याला 6 तारखेलाच करायचं आहे. अनंत चतुर्दशी, अनंत भगवान श्रीहरी विष्णूंच्या 1000 नावांपैकी अनंत हे नाव आहे. अनंत ज्याचा कधी क्षय होत नाही, ज्याचा कधी अंत होत नाही, जे चिरकाळ तुमच्यासोबत असणार आहे, असं हे अनंत चतुर्दशी व्रत करायचं असतं. आणि ह्या दिवशी आपल्याला अनंता बांधायचा असतो, अनंत धागा बांधायचा असतो. आता ज्यांनी मागच्या वर्षी तो धागा बांधला आहे तर त्यांनी अर्थात तो धागा तुम्ही आता विसर्जित केला तरी चालेल आणि नवीन धागा घ्यायचा असतो, पण ती सेवा करायची असते. ती सेवा काय करायची, मांडणी कशी करायची ते आपण बघूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्वप्रथम आपल्याला अनंता तयार करून घ्यायचा आहे. अनंता तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. जर तुम्हाला डायरेक्ट गाठण बांधलेला, गाठी असलेला जर अनंता भेटला तर तुम्ही तोच घ्या. जर नाही भेटला तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला याच्या 14 गाठी बांधायच्या आहे. 14 गाठी हे 14 लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात, म्हणून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही घरच्या घरी कलावा आणूनसुद्धा त्याच्या 14 गाठी बांधू शकता. तर बघा, इथे मी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवला आहे. आता हा फोटो जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून तुम्ही हाच फोटो घ्या, किंवा जर तुमच्याकडे दुसरा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण माझ्याकडे हा आहे आणि मी तो घेतला आहे. ह्या दिवशी भगवान विष्णूंची माता लक्ष्मीसोबत पूजा करायची असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी खूप चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही, पण ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते ना त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, चिरकाळ तिचा वास असतो. आता ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही सेवा ना जर तुम्ही रात्री 12 वाजता केली तर नक्कीच फायदा होईल, कारण या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येता आणि त्यांचं जे काही सात्विकता आहे, त्यांची ज्या काही सात्विक लहरी आहे ना, त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. म्हणून आपल्याला ह्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची असते आणि नक्कीच ह्या शुभ दिनेचा फायदा आपण सगळेजण करून घेणार आहोत. जर काही कारणांनी ज्यांना 12 वाजता सेवा करणं शक्य होत नाही की ताई आमचं लहान बाळ आहे किंवा सेवेला काही बंधन आहे, तर त्यांनी अगदी दिवसभरात केली तरी चालेल, पण शक्यतो संध्याकाळी केलं तर अतिउत्तम, कारण अर्थात गणपती विसर्जन असणार आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही केलं तरी चालतं. बघा आता हे झालं. आता मी तुम्हाला ह्या दिवशी तुम्हाला काय काय सेवा करायची आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा एक मी छोटासा पाट घेतला आहे, त्याच्यावर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीचा एकत्रित फोटो मी घेतला आहे, त्याच्याबरोबर फुलं अर्पण केली आहे, दिवा लावून घेतला आहे आणि नैवेद्याला तुम्ही डाळिंब किंवा कुठलं पण फळं तुम्ही ठेवू शकता किंवा फक्त दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हालाही दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी होऊ नये. आमच्यातही सदैव तुझी कृपा असावी. तुझ्याच उपकाराची जाणीव, तुझ्याच अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू द्यावी. आम्हालाही तुझी प्राप्ती व्हावी. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा राजा स्वामी तोच आहे. त्याच्याच तर हातामध्ये आपली दोर आहे. हे भान असणे व त्यानुसार आपले कृती, विचार, आचार, स्वभावावर अंकुश असणे व त्या परमश्रेष्ठ प्रजापालन भगवान विष्णूंचे व त्याचेच अवतार असलेले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचे नक्कीच नेहमी नामस्मरण, चिंतन, मनन करावे हाच सांगणारा हा उत्सव आहे. बघा ज्यांच्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे, मग त्यांनी काय करू शकता, मग ते भगवान विष्णूंची मूर्ती ठेवू शकता. नक्कीच जर मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करावा. तुम्ही एक वेळा पुरुष सुक्तम म्हणा, एक वेळा श्री सुक्तम म्हणा, नाहीतर महाराजांची मूर्ती घ्या, त्याच्यावर पण तुम्ही अभिषेक करू शकता. आता हे सगळं करून झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला भगवान विष्णूंचे अनंत रूपातली जी नावे आहे म्हणजेच काय 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे आणि आपल्याला विष्णू सहस्र नामावली पठण करायचं आहे. ह्या दिवशी नक्कीच भगवान श्रीहरी विष्णूंना 1000 तुळशीपत्र अर्पण करा. ताई आम्हाला 1000 नाही भेटले, हरकत नाही, तुम्ही एक जरी तुळशीपत्र 1000 वेळा अर्पण केलं तरी चालेल. पण आता बघा आपल्याला तुळशीपत्र का बरं अर्पण करायचं आहे, तर असं सांगितलं जातं की ह्या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध झालेले भगवान श्री विष्णू यांना 1000 तुळशीपत्र अर्पण करून पूजा केली जाते. तुळशीसारखेच पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यातही निर्माण व्हावा, आम्हालाही तुझा प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हालाही तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच सांगणारे हे व्रत आहे. आता हे व्रत करून तुम्हाला काय मिळणार आहे, तर बघा गतवैभव, गतमान, मनशांती मिळेल आणि सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे हे व्रत मानले जाते आणि हे करून नक्कीच तुम्हाला मनशांती घरात. आता भगवान विष्णू हे जगाचे चालन पालन करणारे आहे, जर ते सगळ्यांचं संरक्षण करू शकता, सगळ्यांचं पालन करू शकता, तर ते तुमचं आणि माझं का नाही करणार. बघा हे विष्णू सहस्रनामाचं पुस्तक आहे. याच्यामध्ये ना विष्णू सहस्रनामावली आहे. बघा, भगवान श्रीहरी विष्णूंचे 1000 नावं आहे. ज्यांच्याकडे हे पुस्तक नाही ना त्यांनी यूट्यूबला लावून द्यायचं. बघा, या पद्धतीने नक्कीच तुम्ही पठण करा. ताई आम्हाला संस्कृत वाचता नाही येत, मग तुम्ही काय करू शकता, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, ह्या दिवशी तुम्हाला अजून एक महत्त्वाचं करायचं आहे, ते काय, आपण हा जो कलावा घेतला आहे, रक्षासूत्र घेतला आहे, ज्याला आपण अनंता म्हणतो, याला ना 14 गाठी बांधलाय. बघा, तुम्हाला मी जसं सांगितलं की बाजारातही तुम्हाला 14 गाठींचा मिळून जाईल. जर तो विकत मिळाला तर अतिशय उत्तम, नाही तर असा कलावा घ्यावा आणि त्याला 14 गाठी बांधाव्या. आता हा जो धागा आहे ना, हा घरातल्या कर्त्या पुरुषाला बांधायचं असतं. मग काही स्त्रिया बांधू शकत नाही का, तर असं अजिबात नाही आहे. तर नक्कीच तुम्ही स्त्रिया पण बांधू शकता. मासिक धर्मात, ताई मी मासिक धर्मात आहे, तर अर्थात तुम्ही ह्या सगळ्या सेवा श्रवण करू शकता. प्रेग्नेंट महिला ही सेवा करू शकता, त्यांनी त्यांच्या हातात बांधू शकता. आणि घरचा जो कर्ता पुरुष आहे त्यांनी उजव्या हातात बांधावं. म्हणजेच काय, तर पुरुषांनी उजव्या हातात बांधा आणि स्त्रियांनी डाव्या हातात बांधा. मग तुम्ही असे भरपूर रक्षासूत्र अनंता तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावर सेवा करून बघा, जेव्हा तुम्ही 1000 तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करणार ना, तेव्हाच हा कलावा तिथे ठेवायचा. 1000 वेळा भगवान श्रीहरी विष्णूंचे नावं घ्यायचे आणि नंतर तो कलावा घ्यायचा आणि त्याच दिवशी घरातल्या कर्त्या पुरुषाने आपल्याला तो बांधायचा आहे. पण आता ताई आमचा मुलगा आहे, तो बाहेर गावी आहे, मग तुम्ही अनंत चतुर्दशीला हा कलावा, हा धागा, हा अनंता तुम्ही तयार करून घ्या आणि जेव्हा पण तुमचा मुलगा येईल, मुलगी येईल, त्याला सांगा की बाबा तू हातात घाल. बघा, मुलाने उजव्या हातात, मुलीने डाव्या हातात, महिला पण घालू शकता, हरकत नाही, कारण हे संरक्षण कवच आहे. बघा, आता हे जे 14 गाठी आहे ना, तर ते 14 लोकांचं प्रतिनिधित्व करते. आता कोण कोण आहे ते बघा, भूरलोक, भूरलोक, स्वरलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महाताल आणि पातालोक. बघा, या सगळ्यांचं हे प्रतिनिधित्व करते. अनुष्ठानाप्रमाणे आपण जर ह्या गोष्टी केल्या आणि जर म्हणजे सेवा करून जर तुम्ही ह्या बांधल्या तर नक्कीच तुम्हाला कुठली भीती राहत नाहीये. अनंत जन्माचं जे काही पातक आहे ते नाहीसं होतं. भगवान श्रीहरी विष्णूंची तुमच्यावर कृपा राहते. नक्कीच तुम्ही ही सेवा करावी. आता उपवास करावा का? आता उपवास करावा का? नक्कीच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा. पण नाहीच शक्य होत तर तुम्ही ही मांडणी करून पूजा तुम्हाला आवर्जून करायची आहे. ताई मांडणी सकाळी करून ठेवा, हरकत नाही. सेवा तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, कारण चतुर्दशी सकाळीच सुरू होणार आहे. पण जर रात्री केली 12 वाजता तर अतिशय उत्तम.
ताई आमचे व्यंकटेश स्तोत्रम की सेवा चालू आहे, तर त्या संदर्भात मी नक्कीच नंतर सांगेल, पण आता सांगते. ही मांडणी अगदी तुम्ही रात्री 10 वाजता जरी करून ठेवली आणि ज्या काही सेवा सांगितल्या आहे विष्णू सहस्त्र नामावलीच्या, तर त्या तुम्ही 12 वाजता करा, पण नाही शक्य होत तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. आता अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन असणार आहे, पण अनंत चतुर्दशीला सत्यनारायण चुकवायचं नाही. होय, अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूचा आहे आणि सत्यनारायण ही खूप मोठी सेवा आहे. बघा, काही ठिकाणी 1.5 दिवसांचा गणपती असतो, काही ठिकाणी 5 दिवसांचा, 7 दिवसांचा अनंत चतुर्दशीचा असतो. मग हे सत्यनारायण कधी करावं? तर बघा, हे सत्यनारायण तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. पौर्णिमेचं सत्यनारायण आपण प्रदोषकाळी करत असतो, पण अनंत चतुर्दशीच्या दिवशी, कारण ती चतुर्दशी दिवसभर असणार आहे. अगदी तुम्ही गणपती विसर्जनाच्या आधी पण आपल्या घरात ज्या पद्धतीने साधी आपण करतो ना दर पौर्णिमेला, तशीच तुम्हाला सेम करायची आहे. मग तुम्ही गणपती विसर्जनाच्या आधीही करू शकता किंवा तुम्ही नंतरही करू शकता, कारण गणपती विसर्जनाचा आणि जो काही आपलं सत्यनारायण आहे याचा काहीही संबंध नाही, कारण गणपती बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहे आणि आपण अनंत चतुर्दशीचं व्रत म्हणून सत्यनारायण करणार आहे. ताई, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी का? कारण अर्थात पौर्णिमा येते. बघा, आता मी माझं सांगते, मी काय करणार आहे, मी संध्याकाळी सत्यनारायण संध्याकाळी म्हणजे 4-5 वाजता मी सत्यनारायण करणार, कारण घरातला गणपती असणार आहे. सत्यनारायण करून झाल्यावर दुसऱ्या दिवशी मी उत्तर पूजा नाही करणार. मग मी काय करणार, ती जी पूजा आहे ती तशीच ठेवाल आणि जेव्हा पौर्णिमा लागेल, कारण दुसऱ्या दिवशी पौर्णिमा असणार आहे 7 तारखेला, मग मी काय करेल तेव्हा मग मी ती सेवा करेल आणि नंतर मी उत्तर पूजा करेल. थोडक्यात काय म्हणजे 2 सत्यनारायण होणार आहे. ताई, मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, सत्यनारायण चालेल का? तर मासिक धर्माचे काही ठिकाणी 4 दिवस पाळता, काही ठिकाणी 5 दिवस पाळता. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही करू शकता. अनंता हातात बांधल्यावर मांसाहार करावा का? किंबहुना परान्न आहे, तर परान्नाचा आणि अनंताचा काही संबंध नाही. अनंता आपण का बांधतो? कारण आपलं रक्षण व्हावं, आपल्या प्रत्येक संकटातून मार्ग मिळावा, भगवान श्रीहरी विष्णूची कृपा असावी, कारण 1000 नावं घेऊन आपण तो अनंता बांधत आहोत, तर याचा आणि परान्नाचा काही संबंध नाही. ताई, मांसाहार करू शकतो का? मोठा प्रश्न. तर बघा, तुमची इच्छा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही तो अनंता बांधू शकता, तुम्हाला नाही वाटत तर तुम्ही ते बांधू नका. पण मी सांगेल की अनंता बांधता आहे तर मांसाहार करू नका. पण जर तुम्हाला वाटतंय की नाही ताई आम्ही मांसाहार पण करतो आणि अनंता पण बांधतो, मग तुमची इच्छा, मग तुम्ही असंही करू शकता की अनंता पण बांधा आणि मांसाहार पण करा, कारण शेवटी संरक्षण असतं. आपल्या आईला मुलांची प्रचंड काळजी असते की नाही ताई तो बाहेर गावी असतो, तो थोडासा चिडका आहे, तापट आहे, मग अशा वेळेस रक्षण एक संरक्षण म्हणून तो अनंता बांधावा. बाकी कोणी किती खावं काय खावं हा प्रत्येकाचा निर्णय आहे. पण अगदी तुम्ही मांसाहार करणार असेल तर तुम्ही अनंता बांधूच नका आणि तुम्ही सेवाच करू नका असं मी अजिबात म्हणणार नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बांधा, आणि जर तुम्हाला वाटते की नाही ताई आम्ही खातो पण आणि आम्ही बांधतो पण, तर तुमची इच्छा, तुम्ही बांधू पण शकता आणि खाऊ पण शकता. घरातल्या कर्त्या पुरुषाला बांधावं किंबहुना सगळ्यांना बांधावं. छानपैकी एकत्रित सेवा करायची. सगळ्यांचे जो काही अनंत आहे तो तयार करून ठेवायचा. तसं आता आमच्या घरात 4 जण आहेत तर मी 4 अनंता तयार करून ठेवेल, भगवान श्रीहरी विष्णूंचे 1000 नावं घेईल आणि नंतर तो अनंता बांधेल. आता अनंता जर मी सकाळी सेवा केली, चतुर्दशीपर्यंतच अनंता बांधायचा. हा, पण जर कोणी गावाला असेल तर त्यांचा अनंता तयार करून ठेवा आणि नंतर ते तिकडनं आले की त्यांना तुम्ही बांधू शकता. ठीक आहे, या पद्धतीने झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.